नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव विकास, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा, दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी जी आहे खूप मोठी सुवर्णसंधी निघाली आहे. ती काय आहे तर बघा की पोस्ट ऑफिसमध्ये एकवीस हजार चारशे तेरा एवढ्या जागा निघाल्या आहेत. आणि महत्त्वाचं म्हटलं म्हणजे या भरतीला कुठल्याही प्रकारची परीक्षा नाही आहे, फक्त मेरिटवरती तुमचा रिझल्ट लागणार असून याची संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सांगणारच आहोत. आणि जर बघितलं की महाराष्ट्र सर्कलमध्ये सर्वात जास्त व्हॅकन्सी कुठं आहेत, आपण ते पण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर का तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशाच नवीन अपडेट मिळत राहतील. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण माहिती जी आहे ते बघूया. तर बघा, तुम्हाला दिसून येणार की नोटिफिकेशन जे आहे ते आलेले आहे की ग्रामीण डाक सेवक G D S online engagement schedule one जानेवारी दोन हजार पंचवीस. आता यामध्ये आपण संपूर्ण माहिती बघूया की फॉर्म कधीपासून सुरू होणार आहे आणि लास्ट डेट काय असणार आहे. तर चला, तर बघा, तुम्हाला आता इथे ॲक्टिव्हिटीमध्ये दिसून येणार की registration and submission of online application, जे की दहा दोन दोन हजार पंचवीस ते तीन तीन दोन हजार पंचवीस, म्हणजेच की दहा दोन दोन हजार पंचवीसपासून जे फॉर्म तुमचे भरायला सुरू झालेले आहे आणि तीन तीन दोन हजार पंचवीस हे तुमची लास्ट डेट असणार आहे. आणि जर तुम्हाला फॉर्ममध्ये काही एडिट करेक्शन म्हणजेच की काहीतरी दुरुस्ती करायची असेल तर त्याची पण तुम्हाला डेट दिलेली आहे. सहा तीन पासून जे आठ तीन पर्यंत तुम्ही जे आहे तुमच्या फॉर्ममध्ये काही चूक झाली असेल तर दुरुस्ती करू शकता, हे तुम्ही लक्षात घ्या. त्यानंतर बघा, खालचा जो पॉईंट तुम्हाला दिलेला आहे इथं service condition and brief job profile and resident accommodation, म्हणजेच की बघा जॉब प्रोफाईल तुमची काय काय असणार आहे इथे दिलेली आहे. सर्वात पहिले जर बघितलं आपण इथे दिले आहे तुम्हाला ब्रांच पोस्ट मास्टर म्हणजेच की बी पी एम, याची जे खाली तुम्हाला एक पॉईंट दिलेला आहे बघा ए बी सी, हे तुमची जॉब प्रोफाईल आहे, याची सर्व जे माहिती आहे तुम्ही आरामात बघू शकता. हे जी पी डी एफ आहे मी तुम्हाला माझ्या टेलिग्राम चॅनलवरती दिलेली आहे. माझ्या टेलिग्राम चॅनलला तुम्ही अजून पण जॉईन झाले नसाल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून तुम्ही जॉईन होऊन जा, जेणेकरून तुम्ही संपूर्ण पी डी एफ जे आहे ते बघू शकता आरामात. तर बघा, दुसरी जे पोस्ट राहणार आहे ते काय आहे तर बघा असिस्टंट ब्रांच पोस्ट मास्टर, यालाच जे म्हटलं जातं ए बी पी एम, याची पण जे जॉब प्रोफाईल जे आहे तुम्हाला इथं दिलेली आहे की काय आहे तर संपूर्ण माहिती. जर तीन नंबरला जर बघायला मिळाल तुम्हाला डाक सेवक तुम्हाला दिसून येणार आहे, म्हणजेच की सर्वात आधी जर बी पी एम, त्यानंतर ए बी पी एम आणि तीन नंबरची जे आहे डाक सेवक आणि सर्वांची जॉब प्रोफाईल आहे त्याच्या खाली तुम्हाला दिसून येणार आहे. आता आपण नेक्स्ट पॉईंट बघूया, चला. तर बघा, तुम्हाला आता इथं सॅलरी स्ट्रक्चर तुम्हाला दिलेलं आहे की कॅटेगरी आणि B P M, A B P M, डाक सेवक. बघा, बी पी एमला जे आहे बारा हजार ते एकोणतीस हजार तीनशे ऐंशी एवढी पगार दिलेली आहे इथं. त्यानंतर ए बी पी एम आणि डाक सेवक दहा हजार ते चोवीस हजार चारशे सत्तर एवढी पगार दिलेली आहे, हे तुम्ही बघू शकता. त्यानंतर बघा, तुम्हाला एज लिमिट इथं दिलेली आहे. मिनिमम एज जे आहे अठरा वर्ष आणि मॅक्झिमम एज जे आहे चाळीस वर्ष, म्हणजेच की अठरा वर्ष तुमची पूर्ण असायला पाहिजे, अठरा वर्ष. त्यानंतर जर मॅक्झिमम एज जे आहे तुमची चाळीस वर्षापर्यंत असायला पाहिजे.
त्यानंतर जर बघितलं आपण खाली तुम्हाला एज रिलॅक्सेशन दिसून येणार इथं की कोण्या कोण्या कॅटेगरीला बघा, schedule caste, schedule tribe, S C S टीला पाच वर्ष, अदर बॅकवर्ड क्लास म्हणजेच की ओबीसीला तीन वर्ष, economically weaker section E W एसला no relaxation आहे, पी डब्ल्यू डीला जे आहे दहा वर्षाचं, त्यानंतर person with disability plus O B C म्हणजेच तेरा वर्ष आणि P W D plus S C S T कॅटेगरीला पंधरा वर्ष असं तुम्हाला एज रिलॅक्सेशन तुम्हाला दिसून येणार आहे. त्यानंतरचा बघा पॉईंट बघा इथं क्वालिफिकेशन दिलेलं आहे. क्वालिफिकेशन तुम्हाला मी सांगतो की फक्त तुम्हाला दहावी पास असणं गरजेचं आहे. दहावी पासवरती तुम्ही जो आहे हा फॉर्म अप्लाय करू शकता आणि तुम्हाला जर चांगले गुण मिळाले असतील दहावीच्या यायला तर तुम्ही नक्कीच हा फॉर्म भरा. त्यानंतरचा पॉईंट बघू चला. तर बघा अदर क्वालिफिकेशनमध्ये तुम्हाला दिसून येणार की knowledge of computer, knowledge of cycling and adequate means of livelihood हे तुम्हाला दिसून येणार आहे. त्यानंतरचा पॉईंट बघा. तर बघा हा जो पॉईंट तुम्हाला दिलेला आहे डिसॅबिलिटीच्या बद्दल आहे. ज्या कोणा कॅन्डिडेटला दिव्यांगता असेल त्यांनी हे जे आहे इन्फॉर्मेशन जे आहे वाचून घ्यावी. त्यानंतर बघा how to apply आणि सिलेक्शन क्रायटेरिया आहे. बघा सिलेक्शन क्रायटेरियामध्ये मी तुम्हाला सांगतो की काय आहे. The applicant will be shortlisted for engagement on the basis of system generated merit list. मी तुम्हाला आधीच सांगलं की मेरिटवरती तुमचं जे आहे सिलेक्शन होणार आहे. आणि अप्लाय कसं करायचं तुम्हाला इथं दिलेलं आहे बघा की ही जी वेबसाईट तुम्हाला दिसून येणार आहे India post G D S online dot G O V dot in या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही अप्लाय करा. ही जी ऑफिशियल वेबसाईट आहे पोस्ट ऑफिसची. त्यानंतर जर बघितलं आपण काय आहे तर तर बघा मेरिट लिस्ट लागल्यानंतर जर तुमचं जर नाव आलं तर तुम्हाला मेल किंवा मेसेज येणार फिजिकल व्हेरिफिकेशन ऑफ डॉक्युमेंटसाठी. डॉक्युमेंटबद्दल यांनी माहिती दिलेली आहे, ते तुम्ही बघून घेसाल. इथे तुम्हाला हे बघा हे डॉक्युमेंट दिलेले आहे. जेव्हा तुमचं मेरिटमध्ये नाव येणार त्यानंतर डॉक्युमेंटची लिस्ट काय काय आहे हे इथं दिलेली आहे, तुम्ही बघून घ्या आरामात. त्यानंतर जर बघितलं आपण आणखी काही पॉईंट दिसतो का आपल्याला. आता इथं पेमेंट ऑफ फी दिलेली आहे बघा की पेमेंट फी जे आहे तुम्हाला S C S T applicant आणि P W D applicants, trans woman, female यांना जे आहे हा जो फॉर्म आहे फ्री ऑफ कॉस्ट आहे. आणि जे ओपनमध्ये येतात, ओबीसी कॅटेगरीमध्ये येतात त्यांना जो आहे शंभर रुपये फीज भरावी लागेल, तुम्ही लक्षात घ्या. आता आपण बघूया की महाराष्ट्र सर्कलमध्ये टोटल जे डिव्हिजन आहे त्यामध्ये किती व्हॅकन्सी आहेत, किती टोटल जागा आहेत ते आपण बघूया. तुम्हाला कशा प्रकारे बघता येणार मी तुम्हाला सांगतो, चला व्हिडिओमध्ये. तर बघा तुम्हाला सर्वात आधी जे आहे गुगल ब्राउझरवरती जायचं आहे. गुगलवरती गेल्यानंतर बघा India post G D S online dot G O V dot in या वेबसाईटवरती म्हणजेच की ऑफिशियल वेबसाईटवरती यायचं आहे. आल्यानंतर तुम्ही बघू शकता इथं रिक्रुटमेंटबद्दल माहिती दिलेली आहे, जे की नंबर ऑफ पोस्ट तुम्हाला दिसून येतील एकवीस हजार चारशे तेरा आणि ॲप्लिकेशन सबमिशन स्टार्ट डेट जे की दहा तारखेपासून जे आहे सुरू झालेले आहे फॉर्म भरायला. त्यानंतर बघा तुम्हाला मी जागा दाखवतो कशा बघता येणार. तर बघा इथे तुम्हाला प्रत्येक राज्याबद्दलची माहिती दिलेली आहे. आता आपण चौदा नंबरला तुम्हाला इथे दिसून येणार की महाराष्ट्र, तर यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला महाराष्ट्र सर्कलमध्ये ज्या ज्या सर्कलमध्ये व्हॅकन्सी निघाल्या आहेत त्याबद्दलची सर्व जे माहिती आहे तुम्हाला दिसून येणार. तर बघा, तुम्हाला महाराष्ट्र सर्कलमध्ये सर्व जे आहे दिसून येणार आहे डिव्हिजन. आता कसं काय बघायचं तर बघा, इथं तुम्हाला सिलेक्ट डिव्हिजनमध्ये क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर बघा सर्व जे डिव्हिजन तुम्हाला दिसून येत आहे ज्यामध्ये व्हॅकन्सी आहे, त्यापैकी मी जर एक घेतलं अहमदनगर सर्वात पहिलचं, तर त्यामध्ये व्ह्यू पोस्ट करायचं आहे. व्ह्यू पोस्ट केल्यानंतर बघा तुम्हाला टोटल जे जागा आहे ते दिसून येतील, बावीस जागा तुम्हाला दिसून येत आहे. तर अशा प्रकारे जे आहे तुम्ही सर्व ज्या ठिकाणी म्हणजे ज्या डिव्हिजनला तुम्ही अर्ज करसाल त्यांची संपूर्ण माहिती आधी घ्या आणि कट ऑफ काय लागलेला आहे मागील वर्षाचा त्यावरती जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर मला सांगा, मी त्याचा तुम्हाला व्हिडिओ बनवून देणार. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या डिव्हिजनमध्ये जागा बघू शकतात की किती आहेत. तर आणि हा व्हिडिओ जो आहे जास्तीत जास्त दहावीच्या विद्यार्थ्यांना जे पासआउट झालेले आहेत त्यांना हा शेअर करा, जेणेकरून त्यांच्यासाठी मदत होणार. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओला, तोपर्यंत धन्यवाद.